हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे साईचा बड्डे, म्हणजेच एकोणीस तारखेला त्याचा बड्डे झाला आणि व्हिडिओ तुमच्यासोबत लेट लेटनी पोस्ट होत आहे आणि एडिटसुद्धा मी आजच केला. तर आम्ही गेलो होतो बड्डेची खरेदी करण्यासाठी. केकची ऑर्डर तर आधी दिलीच होती, पण जी बाकीची काही डेकोरेशनची वगैरे खरेदी आहे ती करायची होती आणि सोबतच तिथला बाजार पण होता. तर त्या बाजारामध्ये थोडंसं भाजीपाला घेण्यासाठी आम्ही गेलो होतो. जसं की मी याच्या आधी तुमच्यासोबत बऱ्याच वेळा माहेरचा आठवडे बाजार हा शेअर केलेला आहे, पण सासर सासरच्या इथला जो गावचा बाजार आहे तिथे मी पहिल्यांदाच गेले होते गेल्या सहा ते सात वर्षांमध्ये. तर तिथे भाजीपाला वगैरे थोडासा खरेदी केल्यानंतर ना आम्ही गेलो केक शॉपमध्ये. केकची ऑर्डर दिली होती, पण बाकीचे जे डेकोरेशनचं फुगे वगैरे काही घ्यायचं होतं ते घेतलं. त्यानंतर न घरी आल्यावर आम्ही डेकोरेशन करायला घेतलं. हॉलमध्ये थोडीशी साफसफाई केली आणि मग डेकोरेशन करायला घेतलं. साईसुद्धा शाळेत गेला होता. सकाळी त्याने शाळेत जाताना डेअरी मिल्क जे ज्या कॅडबऱ्या असतात त्या वाटण्यासाठी नेल्या होत्या आणि पूर्ण विद्यार्थी आणि टीचरचा स्टाफ मिळून त्यांचा एक पन्नास जण होते. तर त्यांनी डेअरी मिल्क मग कॅडबरीच नेली वाटण्यासाठी आणि तो शाळेत गेला. शाळेतून आल्यानंतर झोपल्यानंतर ना आम्ही निवांत असं डेकोरेशन केलं. एव एवढं काही भारी नाही, पण जमेल तसं केलं, कारण की बाहेरसुद्धा पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि पाऊस आल्यानंतर ना गावाकडे कसं असतं की बाहेर शेंगा वगैरे वाळत होत्या, मग सगळीच घाई, तर त्याच्यामुळे जमेल तसं आम्ही असं डेकोरेशन केलं होतं. त्यानंतर ना जे ओवाळण्यासाठीचं ताट आहे ते सुद्धा तयार केलं आणि हा केक आणून म्हणजे अर्धा एक तास आधी केक आणला आणि फ्रीजमध्ये ठेवला होता, कारण की आईस केक असल्यामुळे तो वर ठेवल्यामुळे वितळेल यासाठी तो फ्रीजमध्येच ठेवला. मागच्या वेळेस जो साईचा बड्डे केला होता त्या केकची थीम ही जो कुस्तीचा आखाडा असतो पैलवानांचा त्या संदर्भातला होता, कारण की साईला पैलवान म्हणजे कुस्तीचं खूप वेड आहे, त्याच्यामुळे त्याला तसाच केक आणलेला आहे. आणि गावाकडे असल्यामुळे कसं लाईट जायची सुद्धा भीती असते. आता पावसाचं वातावरण आहे म्हटल्यावर लाईट जाईल या भीतीने आम्ही लवकरच बड्डे सेलिब्रेट केला. बड्डेसाठी त्याची आजी आणि मामासुद्धा आले होते. तसेच ते आमच्या ज्या वस्तीवर ज्या लेडीज आहेत तसेच लहान छोटी मोठी सगळी मुले आली होती. आणि बड्डे साजरा झाल्यानंतर ना मग खूप घाई झाली, कारण की घरात सगळं काही बघायचं म्हटलं तरी मग फरसाण वगैरे देण्यासाठी मीच होते, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ काही घेतला नाही. मग आम्ही सगळेजण मिळून हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो.
तर तिथे आम्ही ही थाळी घेतली, मटण थाळी. अगदी खूप असं छान जेवण, अनलिमिटेड जेवण हे होतं. आणि अगदी तीनशे तीस रुपयामध्ये माणूस भरपेट जेवल असं जेवण होतं. आणि थाळीमध्ये आधीच एवढं होतं की नंतर आपण काय घेणार, पण खरंच टेस्ट अगदी छान होते. अगदीच आम्ही जिथं राहतो तिथून जवळच हे हॉटेल आहे. आणि त्यानंतर ना मग पुढचा व्हिडिओ मी कंटिन्यू केला नाही, पावसाला सुरुवात झाली होती. आता दुसऱ्या दिवशी जे डेकोरेशन केलं आहे ते काढायचं म्हणजेच कंटाळवाणं काम, कारण की करताना आपण उल्हासाने करतो पण काढायचं म्हटलं की कंटाळा हा येतोच. पण आता हे सगळं व्यवस्थित डेकोरेशन वगैरे काढून जिथे जे सोफे होते ते व्यवस्थित लावून घेतले. आणि दीड वाजले होते. तर आता घरची सगळी कामे आवरली. साई पण शाळेतून दोन वाजता येतोच, दोन अडीच वाजता. पण तोपर्यंत म्हटलं ज्या साड्या आहेत पिकोफॉलला आलेल्या त्या करून घ्यावं, कारण की दोन ते तीन दिवस झालं भरपूर असं काम होतं, त्याच्यामुळे ह्या साड्या करणं मागेच पडलं. मग आता ह्या दोन साड्या रोज दोन साड्या केल्या तरी होऊन जातं, कारण की कामालाच मला दुपार होती आणि त्याच्यापुढे मग साड्या करायला कंटाळा येतो, तरीसुद्धा मग रोज दोन दोन साड्या ह्या करून घेते. आता साड्या झाल्यानंतर ना मी हातशिलाई करायला घेतली आणि एकीकडे गव्हाचं दळण करायचं सुद्धा चालू होतं सासूबाईंचं, पण बाहेर शेंगा वाळत ठेवल्या होत्या, तर पावसाचं सुद्धा वातावरण झालं. तर आता सगळी आमच्या हातातली आहे तशीच कामे ठेवून आम्हाला शेंगा गोळा करायला जायचं होतं, कारण की आता एवढ्या दिवस त्या शेंगा वाळल्या आणि थोड्यासाठी त्या भिजायला नको म्हणून मग दोघींनी हातातली कामे आहे तशीच ठेवली आणि पहिल्या शेंगा गोळा करून घेतल्या. शेंगा जरी वाळलेल्या असल्या तरी थोडा जरी पाऊस आला आणि त्याच्यावर म्हणजे पावसात जरी भिजल्या की लगेच त्याचा चिखल होतो, कारण की शेंगामध्ये खाली माती असते. मग त्या व्यवस्थित सगळ्या शेंगा भरल्यानंतर ना मग मी ती पोती उचलून घरात नेऊन ठेवली. तरीसुद्धा थोडीफार पावसाने सुरुवात केलीच होती. तर सध्या तरी आठ ते नऊ पिशव्या आम्ही भरून ठेवल्यात. अजून पण त्या वाळल्यानंतर ना मग फुल अशा भरल्यानंतर ना निदान त्या पाच ते सहा तरी शेंगांच्या पिशव्या तयार होतील. आणि मग त्यानंतर ना घरातलं सगळं आवरून, कारण की जो पसारा आहे तसाच ठेवला होता तो आवरून जी बकरी आहेत ती चरायला सोडली, कारण की त्यांचं असं असतं की जे आपण ठेवू ते खात नाहीत आणि बाहेर जर चरायला नेलं तर ते व्यवस्थित खात असतात.
तर अगदी तुम्ही पाहू शकता घराच्या कडेने सगळी हिरवळच आहे आणि तिथे मी बकरी चरायला नेली होती. त्यानंतर घरी आल्यानंतर पुन्हा आहे ते थोडंसं काम केलं, चहा वगैरे घेतल्यानंतर पुन्हा साईच्या अभ्यासाला सुरुवात झाली. कारण की आता मुलं शाळेत जातात म्हटलं की त्यांचा अभ्यास घेणं, अभ्यास त्यांना देखील करावा लागतो आणि आपल्याला देखील त्यांच्याकडून करून घ्यावाच लागतो. अभ्यास वगैरे झाल्यानंतर ना संध्याकाळच्या जेवणामध्ये मी केली होती वांग्याची भाजी आणि दुपार दुसऱ्या दिवशीच्या स्वयंपाकामध्ये जे भाजी करायची होती डब्याला तर त्याचीसुद्धा गवारी इथे मी निवडून ठेवलेली होती. आणि साईच्या स्कूलमध्ये त्यांना फादर्स डे निमित्त ॲक्टिव्हिटी करायला लावली होती, म्हणजेच पप्पांनी आणि मुलांनी मिळून ती कंप्लीट करायची होती. म्हणजेच एक ग्रीटिंग कार्ड टाईप तयार करायचं होतं, तर ते सुद्धा दोघांनी मिळून तयार केलं. थोडीशी मी सुद्धा त्यांना मदत केली. तर त्यानंतर म्हणजे थोडंफार मुलांकडून पण किंवा मुलांसमोर जर असं केलं तर त्यांनासुद्धा काय करायचं कसं करायचं ते समजतं. तर या इथे कलर साईकडून देऊन घेतला आणि बाकी मग सगळं त्याच्या पप्पांनीसुद्धा केलं. तर रात्रीचं उशीरपर्यंत साडेदहा पावणे अकरापर्यंत हे चा करणं चालू होतं. तर अशा पद्धतीने फायनली ते कंप्लीट झालं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.